जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण देशामध्ये जल्लोष साजरा करण्यात येत आहे. देशाचा एक प्रलंबित प्रश्न जो होता, देशाचा जो एक प्रलंबित प्रश्न होता जनगणनेचा, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. शेवटची जातीनिहाय जनगणना ही पूर्णतः जी झाली होती ती 1999ला झाली होती. अंशतः 2001मध्ये करण्यात आली. त्याच्यानंतर 2010मध्ये मनमोहन सिंग सरकार असताना त्यांनी डिक्लेअर केलं जनगणनेसाठीचं, परंतु 4700 कोटी रुपयाच्या वर पैसा खर्च करूनही ती जनगणना अनेक त्रुट्या राहिल्या त्याच्यामध्ये, ती जनगणना पूर्ण झाली पण नाही. फक्त काही प्रमाणामध्ये SC STचे घोषणा करण्यात आली, OBCचे किती जाती आहेत, किती लोकसंख्या काही सांगण्यात आलं नाही. म्हणजे पूर्णतः ती एवढा कोट्यावधी रुपये खर्च करूनही जातीय जनगणना जी पाहिजे ती करण्यात आली नव्हती. आवश्यकता होती या गोष्टीची. काँग्रेसने केवळ त्याचं राजकारण केलं. स्वतः इतके वर्ष सत्तेत असताना जातीनिहाय जनगणना केली नाही. SC STला केवळ तोंडाला पानं पुसले, OBCच्या तोंडाला पानं पुसली, केवळ राजकारण करत राहिले आणि वरून आरोप करत राहिले की भारतीय जनता पार्टी जाती जनगणना करत नाहीये म्हणून. आम्ही तर तयार होतो. भारतीय जनता पार्टीने, मोदी साहेबांनी असेल, अमित शहांनी असेल, जातीय जनगणनेला कधीच नाही म्हटलं नव्हतं. उलट आमचा पुढाकारच तो होता. आणि म्हणून आता सर्व विचार करून जेव्हा सगळे इलेक्शन आटोपलेले आहेत, आता या वेळेस शासकीय यंत्रणा ही पूर्णतः कामाला येऊ शकते, अशा वेळेमध्ये जातीय जनगणना झाली पाहिजे अशी भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतली आणि त्याची घोषणा केली आहे. त्याचा आनंदोत्सव आम्ही साजरा करतोय की या निमित्ताने प्रत्येक जातीला न्याय मिळेल, कोणाची संख्या किती आहे त्याच्या हिशोबाने प्रत्येकाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
भारतीय जनता पार्टीचा मोदी साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.